घोषणा द्या सर, घोषणा चालेल. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाच्या Maharashtra प्रदेशाध्यक्ष या नात्यानं आम्ही गेल्या दिनांक 13/12/2023ला माननीय मुख्यमंत्री, सचिवालय नांदेड कक्ष, मेहरबान जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलं आणि निवेदन सादर करण्यात येऊन त्यामध्ये Maharashtra राज्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे काम KTL कंपनीकडे चालू असून त्या KTL कंपनीवर प्रशासनाने दंडात्मक कारवाई करून कोट्यावधीचा दंडात्मक हे त्यांना दिला आणि ती रक्कम सुद्धा त्या कंपनीने भरलेली नाही. अवैध उत्खनन करून ही कंपनी Maharashtra तला महसूल गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहे. आमची मागणी अशी आहे, जी कंपनी जर Maharashtra शासनासाठी Maharashtra गौण खनिजाचा अवैधरित्या जर उत्खनन करून जर काम करत असेल आणि जे नियमबाह्य असेल त्या विरोधामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्ष आमचा बेमुदत धरणे आंदोलन बसलेला आहे. दिनांक 10 जानेवारीपासून आमचं बेमुदत उपोषण आहे आणि ह्या कंपनीवर शासनाने कायदेशीरपणे फौजदारी खटले दाखल करावेत, तसेच यांचं नाव काळे यादीत नाव हे नोंद करावी आणि म्हणून आमचे
EVMच्या बाबतीत काय आपली मागणी आहे?
हा देशाचं EVM machine जे आहे ते तात्काळ हटाव, देश बचाव आणि बॅलेट पेपर लावो ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. मी महामहिम देशाचे राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांना सुद्धा निवेदन लिहिलेलं आहे. मेहरबान जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्यामार्फत हे पत्र दिल्लीकडे पाठवण्यात आलेलं आहे. आणि आमची ही मागणी आहे, या देशामध्ये EVM machine हटवून बॅलेट पेपर आणावं आणि जनतेची भावना ही सरकारने साकार करावी. कारण जनतेमध्ये EVM मशीनबद्दल खूप संशय निर्माण झालेला आहे आणि ते संशय लक्षात घेता आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाच्या वतीनं हे सुद्धा आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही 10 जानेवारीपासून आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. जय भीम, जय बुद्ध.